मित्रांनो नमस्कार, डी आर गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये एक शेळी आणि 3 पाठी. या पहा, सुरुवातीला ही शेळी पहा, पाठी पुढे पाहूयात. मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच स्पेस वगैरे. 6 दात लावलेल्या शेळीने, उंची 37 इंच, कानाची लांबी 18 इंच, 3 महिने गाभण आहे शेळी. 37 हाईट, 6 दात, कान 18 इंच, 3 महिने गाभण. आणि यानंतर ही पहा, 3 मधली समोरची ही एक पाट आहे. तिन्ही पाटीने 2 दात लावलेले आहेत. उंची 35-36 इंच. पाटींची पण क्वालिटी पहा मित्रांनो, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. ही पहा, ही दुसरी पाट पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. ही दुसरी पाट आणि यानंतर ही पहा, ही तिसरी, समोरची ही तिसरी पाट. अशा या 3 पाटी आणि एक शेळी विक्रीसाठी आहे. डी आर गोट फार्म, पत्ता आहे इटालापूर देशमुख, तालुका जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 7875396140. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये एक शेळी आणि 3 पाटी आहेत. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.